तर या लाईव्हला live घेतले, साडे दहा वाजले तरी अजून थंडी कमी होईना. साडे दहा वाजलेत, बराच टाईम. मेसेज करा, या पटापट लाईव्हला. live घेतले, उरकले का नाही आपापले कामधंदे? काय चालू आहे? काम तर का एक ना एक काम चालूच राहते. तर काय चालू आहे हे नक्की सांगा मला, मेसेज करा, पटापट मेसेज करा. आपाप मग आपले व्हिडिओ कुठून पाहतात हे पण नक्की सांगा. या पटापट करा मित्रांनो. तुम्हाला हाय नमस्कार मित्रांनो सगळ्यांना. या पटापट लाईव्हला, live घेतले. चला पटापट. थंडीमुळं इथं मी सावलीला बसलो, ह्या उन्हात बसायचं सावलीला बसलो, कारण दुसरी क आपलं नेट चालत नाही, त्याच्यामुळे इथंच बसायला लागलं. नाही तर एकदम आता सध्या थंडी साडे दहा वाजल्या तरी. पण आता इलाजच नाही दुसरीकडे बसायला, ऊन आहे तिकडं, पण नेट चालत नाही आपला, त्याच्यामुळं बसलो इथंच. या पटापट लावीला. हे अशी हे ऊन पडलं आहे बरं, एकदम थंडी आहे आमच्याकडं ना, त्याच्यामुळं पटकन लावल्या. आता साडे दहा वाजल्या तरी थंडी चालू आहे. तर मित्रांनो तुमच्याकडं कसं काय थंडी आहे ते पण नक्की कळवा. परत मी दररोजच्या ठिकाणीच बसलो हिरडीच्या झाडाखाली, दररोज बसतोय तिथंच. ते हिरडीच्या झाडावरती नाही का तुम्हाला मित्रांनो सांगितलं होतं, त्याच झाडाखाली बसलोय आज पण. पर ऊन काही इथं लगेच ऊन येत नाही, इथं झाडं आहे त्याच्यामुळं, नाही तर ऊन येत आहे, पर हे झाड आहे ना, आणि एकदम थंडी पडली, अजून थंडी उडाना. चला या पटापट तेवीस जण आले लाईव्हला आपल्या. तर बसलो इथं, बैल आजही बैला काही पण करा मेसेज पटापट मित्रांनो. उरकले का नाही आपापले कामधंदे? काय चालू आहे? बाता उरकले का नाही शेतकरी वर्गाची? काय चालू आहे तुमचं? करा मेसेज. तर
कोण आहे बैलावाला?
मिरची ती मावशी आले इथं बोलत आहे.
हा,
मिरची
किती कुरकावले, किती राहिले?
इकडची झालीस, तिकडे राहिले.
हा, इकडचे झाले, तिकडचे राहिले.
हां हां, तिकडचे राहिले अजून.
बरे बा, ए बाबा,
कुठं आज?
तेच पाहायला आले कापल्या का नाही तर कापल्या अर्धा.
असं आहे का?
हम्म. बरं वाटत आहे तुला?
काय तर चालू आहे काही ना काही.
तेव्हा की त्या बामणाकडे जाऊन ये एक दिवस, काय सांगतो नेमके बुवा काय आज तिथे लगेच तिथून लगेच फरक पडत.
हम्म, हम्म. हम्म. असं आहे ना,
हां, असा कवळे आहे बाई. मी मलाही बरं वाटत नव्हतं, मी गेले तिकडे बाई. असा सफेद कपड्यामध्ये चिठ्ठी करून देतोय, ते सफेद कपड्यामध्ये तुला करगुट्याला बांधायला सांग, तिथून लगेच फरक पडत.
तयार करून दिला. हां,
तिथं
चला करा मेसेज मित्रांनो.
मागं लय आजारी होते मी तर त्याच्याकडे गेले लगेच काहीच नाही दुखायचं, पण नुसतं हात पाय गळून गेले असं, तर जेवायला असं फार इच्छाच होत नसं.
काय काय दुखायचा? हां हां, मग पडला फरक.
हम्म. आता परत जायचंय म्हणलं, उद्या परत जाऊन येतेच त्याच्याकडून.
हम्म.
म्हातारा आहे का?
हाय इकडं खाली.
काय पेरलाय?
नाही काहीच नाही, नांगरून टाकल्या सगळे वावरा नांगरून टाकल्या डबल डबल, पेरला नाही काहीच.
हम्म.
वांद्रा काय ठेवता येत नाही त्याच्यामुळं मग पेरलाच नाही.
करणं काय वांद्रा काय नाही ते.
मिरच्या लावायच्या त्या रोपाही नाही आणला अजून, वराई होती ती कापली.
पाणी आहे ना?
हा पाणी आहे.
विहिरीला आहे पाणी.
त्या उन्हावरची सोलरची लाईट बसवली ना आता मागं.
हा का?
हां, आता एक तारखेला पंधरा दिवस झालं.
बरं झालं मग.
पियाचा साधन होता मग पाण्याचा.
हां,
आहेत म्हाताऱ्या जाऊन खाली.
नको आता जाते उद्या, उद्या नाही तर मग संध्याकाळी जाई, एक जाईल, जाता जाता चालल्या चालल्या.
मेंढपाळन. हा हाय मित्रा धनगर, मेंढपाळ धनकर. हाय बोला, काय चालू आहे तुमचं?
हां,
जय मल्हार. जय मल्हार. <clears throat> तुमचं गाव कोणतं दादा?
जाते.
हां, करतील गोळा आता.
हा, नाही कापायचं राहिलंय.
जय आदिवासी, जय आदिवासी. तुमचं गाव कोणतं दादा सांगा बरं? संगमनेर. संगमनेर का? मला वाटलं त्या दिवशी व्हिडिओमध्ये पाहिलं हे आपलं मालशेत घाटावरती तुमच्या मेंढ्या व्हिडिओ दाखवल्या नाही का, म्हटलं तिकडचेच का काय तुम्ही त्या बागचे? पर इकडे तिकडे मेंढ्या घेऊन चारायला जावं लागतं त्याच्यामुळं तिकडे गेले असताल. तर बोला काय चालू आहे? मुडीन येतच नाही ना?
तर बाकी काय चालू आहे? शेती काय तुमची? गारगाव बोटा, गारगाव बोटाला तिकडं हा कामाला मी आलो होतो बरंच दहा बारा वर्षापूर्वी आलो होतो कामाला त्या साईडला. आता चार पाच वर्षापासून नाही गेलो कुठंच कामाला. घरीच जनावर राहते सांभाळायला, त्याच्यामुळं कामाला कुठं दादा जायला जमतच नाही. तुमच्याकडे काही दादा बाग आहेत, काही क्षेत्र काही काय आहे का? मेंढ्याच हे मेंढ्यांच्याच हे वळा वळण आहे तुमचा. जय गणेश, जय गणेश. तुमच्या शेतामध्ये म्हटलं काय सध्या दादा? शेती आहे. हा हा शेती आहे, पण काय म्हटलं शेतामध्ये माल काय आहे आता सध्या? बाग आहे ते का काही सोयाबीन होतं का काही होतं असं? आमच्याकडे भात राहतात, कांद्याचे रोप, कांद्याचं रोप, कांद्याचं रोप आहे का? हा मग हाय बाग आहे ते कसं आहे? आता कांदे लावायला लागतील ना मग. अजून लागवड नाही सुरू केली का? आमच्याकडं तर एकदम थंडी पडली, मग तुमच्याकडं कसं काय थंडी? तिकडे भरपूरच असेल बागायती क्षेत्र आहे, म्हणजे कांद्याचं रोप आहे तिकडे, म्हणजे बागायती क्षेत्र. मग आमच्याकडे काही बागायत नाही, पण आम्ही दर्यामध्ये राहतो, ओढ्या शेजारीच राहतो ना. आता इथं बसलो, इथं जवळच खाली खालच्या साईडला वाडा आहे, त्याच्यामुळं थंडी लय जाणवते. आता एवढं साडे दहा वाजून गेले तरी थंडी आहेच. आणि एक महिना टाईम आहे हा कांदा लागवडला, एक महिना टाईम आहे. मग आहे अजून टाईम. कायांच्या झाल्या असतील, कायांच्या राहिल्यात मागे पुढं. आपली रोपाची पेरणी, रोप टाकणे आपल्या भातासारखंच आमचंही तसेच आहे, मागे पुढे होतेच. तर काय नाही, मग होईल दमादमानं. पाणी असेल तर काही ताण नाही राहत. हा, किती मेंढ्या आहेत तुमच्या कळपामध्ये दादा? बरंच लांब लांब फिरवायला लागतं मेंढ्या घेऊन ना, ते लय हे अडचण. आमच्याकडं तर ह्या शेळ्या राहतात, बऱ्याच लोकांच्या शेळ्या आहेत, पर शेळ्या काही वाघ हे टिकूनच देत नाही. पाणी भरपूर आहे. हां मग बरं आहे, एकदम चांगलं आहे, पाणी भरपूर आहे. मग कधी लावले तरी कांदे जमत आहेत. उन्हाळ्यामध्ये फुल उन्हाळ्यात लावलं तरी पाणी आहे, म्हणजे मग काही बोर नाही तर विहीर असेल तुमची, नाही तर लिफ्ट असेल नदीवरून, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही पाण्याचा. आमच्याकडं तर मोठी अडचण आहे पाण्याची. लांबून पाणी आमच्याकडे आहे धरण, पर बरंच लांब आहे.
पाच सहा किलोमीटर का जास्त भरेल एवढं अंतर आहे. तर तुमच्याकडं पाणी सोय आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही बागायत करायला. शंभर दीडशे मेंढ्या आहेत, मग आहे वळणच आहे, दोन तीन गाय काही लागतच असतील. एवढ्या शंभर दीडशे मे मेंढ्या का चार पाच माणसं लागत आहेत हे नाही सांगता येत आपल्याला. एवढ्या मेंढ्यांच्या मागं फिरायचं म्हणजे. आणि आमच्याकडं तर ते लय अडचण आहे ह्या वाघांची. शेळ्या पाळ्या शेळ्या वाढल्या वाहिली जम केला. विहीर आहे, हा विहीर आहे मग चांगलं आहे, एकदम मस्त आहे. आमच्याकडं पण विहीर आहे, पण मग तिला पाणी नाही. सात परस परस आहे म्हणजे पन्नास फूट विहीर आहे. काही <clears throat> साठ्याचंच पाणी उंच टेकडून. आता मी बसलो इथंच खालच्या बाजूला आहे. दोन माणसं आहेत मेंढ्यावाळ्या, दोनच माणसं, मग एकदम चांगलं. एवढ्या मेंढ्या सांभाळत्या म्हणजे दीडशे मेंढ्या सांभाळायचं म्हणजे अवघड काम आहे. एवढं दोनच माणसं सांभाळायचे बरंच अवघड काम आहे. एवढं सांभाळणं म्हणजे सोपं नाही. आमच्याकडं तर चार पाच शेळ्या म्हटलं तरी एक माणसं जाम होतो. आणि मेंढ्या कशा तुमच्या बरोबर चरत्यात. आणि आमच्याकडे शेळ्या रानवन भरपूर, त्याच्यामुळं शेळ्या काही जागेवर थांबत नाही आणि झाडं भरपूर. बाय दादा, हा बाय, तुम्हाला पण बाय. तर अशी अडचण राहते आमच्याकडं. चला या पुढचा कोणी लावला करा मॅसेज. पुढचा कोण मॅसेज करतं. तर मित्रांनो काय काय चालेल तुमचा हे नक्की कळवा. आपा मी आज पण त्याच ठिकाणी बसलो आहे, दररोज बसतोय तिथं चार पाच दिवसा पण आपा तेच ठिकाणी. त्या दिवशी सांगितलं होतं तुम्हाला बावीस झाड नाही का, बावीस शेंगा, त्याच ठिकाणी बसलो आहे. ह्या आपण ह्या शेंगा दाखवल्या त्याच ठिकाणी बसलो आहे. ते दोन दिवसापूर्वी खुडून आणल्या होत्या त्या शेंगा त्या इथंच ठेवलेल्या होत्या, त्या इथंच यात. तर ह्या असं वातावरण आज ऊन पडलं आहे, पण थंडी भरपूर आहे, त्याच्यामुळं काही काही सुचायला मार्ग नाही. काम बारा वाजते तरी थंडी आहे चालूच आहे. जाऊ द्या, निसर्ग आहे. किती आपण म्हटले थंडी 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 तर तर काम करायलाच लागत आहे. थंडीच घेऊन बस जमत नाही. तर असू द्या, काय निसर्गाचे हे देणगी. पाऊस कसा सहा महिने पाऊस पडला जवळजवळ, मे महिन्यापासून चालू झाला होता आतापर्यंत. आणि आता थंडी तर पडणारच आहे, आता टाईम आहे म्हणजे. त्याच्यामुळं काय आपण कितीही म्हणलो थंडी आहे थंडी आहे तरी बोलून काय ती थंडी जाणार नाही, चालूच राहणार आहे. तर चला मित्रांनो पुढं करा मॅसेज, काय चालू आहे, कुठून आपले व्हिडिओ पाहता, कुठून लावले आहेत हे नक्की कळवा. तर माझं गाव आहे धामणवन, अकोले तालुक्यामधील अहिल्यानगर जिल्ह्यातील धामणवन गावाचं नाव आहे माझ्या. एकदम खेळ खेड आहे आपलं गाव.
आमचा बाजार राजूर आहे, राजूरला जायला ते वीस बावीस किलोमीटर जायला ते राजूरला. आ आज पण जायचे. आपली मोटरसायकल आहे ती रिपेअरला टाकले, ती जायची दुपारी आणायला राजूरला. तर मग काय मित्रांनो, कुठून व्हिडिओ पाहता, आपलं गाव कोणतं हे नक्की मेसेजद्वारे कळवा, मेसेज करा. म्हणजे पोळ्या आता संपलीच, त्याच्यामुळं आमच्याकडं सगळे भात कापणीला जोर आला आहे. आमचे भात काही झाले ते एकच वावर राहिल्या, पर त्याला टाईम आहे अजून थोडा. आणि नांगरणी होती, जेवढी भातं झाली, भात वरई ढवळ हे एवढं कापून झाले आणि होळगे थोडासा. तर जेवढे एवढं का कामं उरकले वावरांमधले तेवढं नांगरणी डबल नांगरून झाली. पहिल्यांदा नांगरून फळी घातली, मग डबल नांगरणी केली आणि फळी घालून टाकले. आणि कुळं वय मारला काही वावरांवर, अजून राहिलेत काही कुळं मारायचे, पर गवत नाही त्याच्यामुळे त्याच्यावर अजून मारलंच नाही. पाणी नसल्यामुळं मग काय आमचं मित्र म्हणतं, काही मित्र म्हणत असतील एवढी नांगरणी केली सांगत येतं, काही केलं नाही, पेरणी केली नाही. तर मित्रांनो पेरणी कराय म्हणजे पाणी सोय नाही, विहीर आहे पर पाणी नाही तिला, त्याच्यामुळं मग पेरणी नाही केली. आणि कोरडवाहू काय करायला तर ते खा आपल्याकडं हे वांद्रं आहेत, माकडं तर नाही आमच्याकडं, वांद्रं आणि हे ससे मोर लांडोऱ्या ह्या ठेवतच नाही. आणि एक ह्या खाऱ्या खारेड्या खारेड्या माहीत असतील तुम्हाला मित्रांनो, त्या खारेड्या ठेवीतच नाही, झाडं भरपूर आहे त्याच्यामुळं खारेड्याही ठेवीत नाही. आता इथं सध्या बसलो ह्या हिरडीवर, इथं तरी ह्या हिरडे येतात, हे खारेड्या खाऊन घेतात, वांद्रं ते खाऊन घेतात. मग त्याच्यामुळं ते आपण पेरेल तेवढं होत नाही. आपण समजा गहू पेरलं, उदाहरण म्हणायला झालं दोन पायल्या, दोन पायल्या म्हणजे दहा किलो, ठोकळ भाषेत आमच्या गावठी भाषेत <clears throat> दोन पायल्या म्हणजे ठोकळ भाषा ही आदुलीची. आणि जर आपल्या किलोवर म्हणलं तर दहा किलो पायलीचे, दोन पायल्याचं तर दहा दहा किलो पेरलं समजा पाया दोन पायल्या, तर तिथं दोन पायल्याही होत नाही. त्याच्यामुळं मग ते उपयोगच होत नाही पेरणी करू नये. मग त्याच्यामुळं पेरणी करतच नाही, फक्त हिवत करून ठेवला. म्हणजे पावसाळ्यामध्ये पाऊस सुरू झाला का काही करता येत नाही ना, गाय गाय चिखल राहतो, वापसा वापसा भेटत नाही. त्याच्यामुळं मग आताच तयारी करून ठेवली. मग पुन्हा एकदा नांगरला का मोकळा होता तो फळी घालून, नांगरायच्या आणि फळी घालायचे ना कुळं मारायचा, टेन्शनच नाही राहत. आणि उन्हाळ्यात एकदम कडक होते, जी जमीन कडक होते, त्याच्यामुळं आताच तयारीत राहायला ओल होती तर एकदम चांगलं होतं आहे. त्याच्यामुळं लवकरच काय केली ना, जेवढे एवढे शेतीची कामे होती तेवढी करून टाकली. आता आजही आऊत धरायचे म्हणतो मी, तर आऊत का धरायचे मिरच्या लावायला.
तयार करायची जागा. मिरच्या रोप काय आणल्या नाही नर्सरीमधून, बरं मग तयारी करून ठेवायची, म्हणजे आणलं का लगेच लावायला आपला पाण्याची म्हणजे थोडक्यात सोय, पाणी आपलं सोलर भेटलं ना, इथे लाईटची सोय काही नाही, सोलर आहे. आता जवळजवळ पंधरा एक दिवस झाले, एक तारखेला फिट केले, म्हणजे किती आज बारा तेरा तारीख असेल. तर मग त्याच्यामुळं थोडक्यात मिरच्या लावायच्या, चार पाच ट्रे लावायचे मिरच्याचे, चार पाच वांग्याचं खा खायापुरतं घर घरचं मतलब एवढं लावायचं फक्त, दुसरं नाही काही करायचं. म्हणजे कसं पुन्हा जनावराली बैलाली आपल्याला पाणी पुरला पाहिजे, त्याच्यामुळं थोडक्यातच करायचं. आणि पुन्हा ती राखणीच करायला लागेल घरा जापाच्या इथं राहतो इथं जापाच्या जवळच लावायचे, म्हणजे वांदरांची राखणी करता येईल, नाहीतर हे वांदर लय नुकसान करतात. कालच व्हिडिओ टाकला होता एक, पण ते वांदर दिसत नव्हते, म्हणजे दिसत आहेत पण ते झाडांच्या झाडांच्या फांद्यांमुळं पाला पाल्यापाचोळ्यामुळं समजत नाही. म्हणजे काल व्हिडिओ काढला होता, आजच टाकला आहे आपल्या चॅनलवर. ते कोळं घातला होता वावरामध्ये, तो पण व्हिडिओ टाकला आहे, तो पण नक्की पहा मित्रांनो. सगळं प्रत्येक दिवस म्हणजे व्हिडिओ काढून आपण टाकीत असतो. तर आता बैल इथं मा ह्या साईडला इकडं चरत, इकडं ह्या साईडला चरत आहेत. मग इथं बसलो आहे, चरायला लागलो चरत आहेत भरपूर, पळायला लागलो पळत आहेत, त्याच्यामुळं मग काही नाही. सकाळी आठ साईडला होते, त्याच्यामुळे तिकडे live घेता नाही आले. मग आता इकडे मैदान मैदानामध्ये बैल आलेत आणि मग चरत आहे तिथं माळा आहे पडीत माळे, मग त्या माळामध्ये गवता भरपूर झाल्यात. पण आता गवता झाले भरपूर, पण मग आता नुसता कवळा चारा पाहतात बैला जनावर, म्हणजे बैल कोणतेही जनावर नुसता कवळा चारा पाहतात. आणि मग बसलो इथं, म्हणलं live घ्यावा, मित्रांबरोबर बोलावं, गप्पा गोष्टी करावा. चला मित्रांनो या लाईव्हला पटकन करा मेसेज, काय चालेल काय नाही कळवा. ते कुठून व्हिडिओ पाहता हे पण नक्की सांगा. तर दोनच जण आहेत आता सध्या लाईव्हला, दोनच जण आपले लाईव्हला आहेत. म्हणजे मेसेज करा मित्रांनो, दोघं जण कोणी आहेत, कोण कोणी काय सांगता नाही येत, पण मेसेज करा नक्की, म्हणजे तरी कळेल कुठून आपले व्हिडिओ पाहता, नेमकी काय कामधंदा चालू आहे आपला. आता माझं तर तुम्हाला सांगितलं, माझा अवजार आहे तुम्हाला तर सांगितलं सविस्तर. मग नांग पटीना वावर आहे जापापाशीच वावर, म्हणजे पट्टी वरही होती तिच्यात, आणि होळगई होळगा म्हणजे होळावळा ते वांदराने फार खाऊन घेतला, व्हिडिओ टाकला तो. मग ती अर्धे पट्टी त्याच्यात ते पेरायचे, लावायचे म्हणजे मिरच्या नांगरून डबल नांगरायला लागेल. एक आता आज नांगरायचं आणि मग पुन्हा फळी घालून पुन्हा डबल नांगरायचे ते त्याच्यात लावायचे ते मिरच्या वांगे. मग दुसरं नाही काही करायचं. मग तुमचं काय चालेल दादा <clears throat> ह्या मित्रांनो नक्की सांगा, कुठून व्हिडिओ पाहता, कुठून लावलेत हे पण नक्की सांगा मित्रांनो. बाकी काय चालू आहे हे पण कळवा. आता दुपारी मी जाणार आहे आऊत आता धरून जे आता जाऊन बैलाला पाणी पाजून आणि जेवण करून आणि मग आऊत धरणार आहे. आणि मग दुपारी जाणार आहे आपली गाडी आणायला राजूरला, फोन करून म्हणजे फिटरला झाले असेल तर मग जाईल, मग येईल संध्याकाळी परत. वीस बावीस किलोमीटर आहे. आता जायला लागेल एखाद्या जीप गाडीनं, नाही तर एस टीनं जायला लागेल मला, म्हणजे मग परत यायला लवकर जायला तर अजून रिपेअर झालं नाही. सकाळीच मी फोन केला तर साडे सात वाजता, मग येईल दुपारी पुन्हा जाऊन, संध्याकाळी येईल जाऊन. त्याच्यामुळे म्हटलं दुपारी टाईम भेटणार भे भेटणार नाही, आताच live घेऊन टाकावा. साप मित्रांनो पहा तुम्हाला दाखवतो, मोठा नाग आहे, मी पाहिला नाही, गेला कुठं. मोठा नाग होता इथं, नाग होता मोठा मित्रांनो, गेला कुठं, समोर आला बार. इथं लाकडं नाही, लाकडांखाली असेल, गेला गवतामध्ये कुठं, एकदम फणा काढला होता. इथं घुसला का गेला गवतात कुठं, पण मोठा नाग होता, काही समजलंच नाही कुठं गेला. उठता उठता एक दोन सेकंदात गायब झाला, गेला कुठे गेला सांगता नाही येत. लय मोठा नाग होता, म्हणला दाखवायचा मित्राली वर फणा केला होता. ह्याला मा आपली तर जागा इथंच आहे, ह्याला बसायची आणि इथंच आणि इथं होता नाही, हे काठी टेकवलं इथं, इथं इकडे फिरला होता, मग खाली तर गवत वाजला नाही काही, पुन्हा इथे याच्यातच घुसला का काय झाला.
हिच्या खाली राहत असेल, पोकळे खाली आहे पहा या लाकडांखाली. तर असू द्या, पुन्हा वस्तू सावध राहून एकदम बसायला इथं नेट चालत आहे. आणि इथंच तो नाग नाही दिसत कुठं, नाही जाऊ द्या. म्हटलं म्हणजे इथं पुन्हा ये येऊन बस बसत जाणार नाही, त्याच्यामुळं म्हटलं पिटाळून लावायचा, तर नाही गेला कुठंतरी. असू द्या, जाऊ द्या. मोठा होता भरपूर, काठीपेक्षा माझ्या काठी त्याच्यापेक्षा मोठा नाग होता तो. आले अचानक आला, ते लाकडांमध्येच राहत असेल. त्याला जाऊ द्या. करा मेसेज मित्रांनो, काय चाललंय काय नाही. दिसला तर पुन्हा तो नाग नक्की हे दाखवेल तुम्हाला आता लाईव्हमध्ये. मग कुठं गेला सांगता नाही येत. तर दुसरं तुमचं काय चाललंय नक्की मेसेज करा. कुठून व्हिडिओ पाहता तर मगापासून तुम्हाला सांगतोय live घेतले तर, आणि दररोजही सांगतोय live घेतल्यावर. चला मग पटापट बोला. आणि त्याच ठिकाणी मी बसलोय, तुम्हाला तर दाखवलं होतं ते पहा ती टेकडी समोर ही म्हणजे डोंगर, तो व्हिडिओ काढलेला बैलांचा नाही का, दोन बैलांचा व्हिडिओ टाकला टाकला होता व्हिडिओ, तिथंच बसलोय मी. फोन येतोय मित्रांनो. हॅलो, फोन आला होता त्याच्यामुळं मग बोलत होतो पाहून, त्याच्यामुळं सध्या हे फोन केला होता आणि बोलून डबल फोन आला. मग बोला मित्रांनो पुढचा, तुम्हाला म्हणतोय मेसेज करा. त्याच ठिकाणी मी बसले, नाग पाहत होतो, म्हटलं असा आहे बसलाय नाग.
करा पटापट मेसेज. आता कोणत्या विषयावर बोलावं काही मला सुचना. तुम्ही विचारा काही, मग सांगतो, मी बोलतो तुमच्याबरोबर. तर एक मित्र आहे आपला, मग कोणी सांगता नाही येत. कारण आज थंडी आहे त्याच्यामुळे मला काही इथून कंटाळा आलाय बसाय, त्याच्यामुळे मित्रांनो पटापट मेसेज करा. कारण ऊन नाही ना, त्याच्यामुळे थंडी लागते नाही. ऊन पडेल आहे पण ह्या झाडाखाली ऊन नाही आणि झाडाखालीच बसलो आहे आणि इथंच आपले नेट चालत आहे, त्याच्यामुळे इथंच बसायला लागत आहे. पटापट म्हणजे आपलं पटकन live घेऊन मला उन्हामध्ये बसायला जायला. करा मेसेज मित्रांनो पटापट. कोणी मित्र आपला एक एक जण live आहे पण मेसेज काय करत नाही. कोणी नक्की ह्या प्रश्न ह्या बोला मनमोकळेपणानं. थांबू काय मी मित्रांनो खात नाही, पर मग असंच थुकत होतो. चला पटापट मेसेज करा. तर हे तर हे बसलो इथं सारकुटच्या माणसाचं तुम्हाला कालही सांगितलं, दोन तीन दिवसांपासून सांगतोय. त्यांचं हे जापे इथं मागे हे दिसतंय दरवाजा लावले त्यांचं जापे इथं. इथं नाही राहते, इथं बसलो इथं खळा राहायचा. बरं ह्या वर्षी खळाही नाही केला त्यांनी, काही नाही. आता काय ताडपत्री निघाल्या त्याच्यामुळं कोणी खळा करीत नाही. त्यांचं जापे ते सारकुटे गावाचे, पर इथं बलठाणमध्ये त्यांची शेती आहे आमच्या शेजारी शेजारी शेजारीचे. मग त्यांच्या इथं बसलोय. आवाज असला तरी मला नागच नागानंच हे केलं का काय वाजलं तर नाही, काही दिसत नाही. गेला गावतात कुठंतरी आहे रानामध्ये फिरणारी, रानवन जंगल त्याचंच आहे, मग त्याच्यामुळे तो फिरणारच आहे ना. साप म्हणजे कोणते पशु प्राणी पक्षी फिरणारच आहे, जाऊ द्या काही विषय नाही. दाखवायचा प्रयत्न करतो तो मी म्हणजे, पण काही तो आपल्याला मला उठताना करता तो कुठंतरी गायब झाला गावतामध्ये, त्याच्यामुळे काही समजलंच नाही.
चला तर बरं मित्रांनो, थांबू का मग आता? नाही कोणी मेसेज करत काय नाही. मी गारटलो, थंडी नाही एकदम. जमल्यास दुपारी टाईम तर पुन्हा live घेऊ आपण, कारण आता उ- हे जमाना काही जम ह्या थंडीमध्ये एकदम गारठून गेलो, एवढा टाईम झाला तरी. चला मग, <clears throat> नमस्कार मित्रांनो.